दोन हजार चोवीस मधला एप्रिल महिना पाच राशींसाठी खास असणार आहे अहो त्यांच्यासाठी मालव्य राजयोग आहे म्हणा ना पण असं नक्की काय घडणार आहे कोणत्या तै त्या राशी चला जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा मंडळी सगळ्यात आधी समजून घेऊ ग्रहांमध्ये असा काय बदल होतोय ज्यामुळे हा राजयोग तयार होतोय शुक्रग्रह एकतीस मार्चला संध्याकाळी चार वाजून शेहेचाळीस मिनिटांनी राशीतून मीन राशीत संक्रमण करत आहे आणि ही शुक्रासाठी उच्च रास आहे मीन राशीत आल्याने शुक्राची सूर्य आणि राहू यांच्यासोबत युती होईल वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शुक्र उच्च राशीत असतो तेव्हा त्याला मालव्य राजयोग म्हणतात हा मालव्य राजयोग पंचमहापुरुष राजयोगातील एक मानला जातो आणि हा अत्यंत चमत्कारी असा योग आहे याच मालव्य राजयोगाचा फायदा पाच राशींना होणार आहे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसेल नोकरीत चांगल्या संधी मिळतील आणखीनही बरंच काही चांगलं घडणार आहे कोणत्या आहेत त्या राशी आणि काय बदल घडणार आहे ते आता एक एक करून जाणून घेऊ सगळ्यात आधी लाभ होणारी पहिली रास आहे मेष रास एप्रिल महिन्यात मालव्य राज योगामुळे मेष राशीच्या लोकांना बरेच लाभ होतील या काळात तुमच्या जीवनात नवीन दृष्टिकोन तुम्हाला मिळेल चांगल्या संधी मिळतील करिअरमध्ये सुद्धा चांगली प्रगती होताना दिसेल एकंदरीत जे काही घडतंय त्यासाठी तुम्ही समाधानी असाल तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर नाराजू नका व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुद्धा हा योग लाभ देणार आहे या संक्रमणाचा चांगला फायदा व्यवसाय करणाऱ्यांनाही होणार आहे त्याचबरोबर वैयक्तिक जीवनात आणि व्यावसायिक जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून सुद्धा मुक्ती मिळण्याचा हा काळ आहे तुमच्या कामांमध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि अडथळ्यांशिवाय तुमची कामं पूर्ण होतील आता या मालव्य राजयोगाचा लाभ होणारी आणखीन एक रास आहे ती म्हणजे सिंहरास एप्रिल महिन्यात सिंह राशीच्या लोकांना या मालव्य राज प्रभावामुळे जीवनातील सर्वच क्षेत्रात चांगला फायदा होताना बघायला मिळेल या काळात सिंह राशीच्या लोकांना भौतिक सुख सहजरित्या मिळेल तसंच तुम्ही विवेक बुद्धीचे धनी व्हाल तुमच्या जीवनात सुरू असलेला संघर्ष कमी होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल वैवाहिक जीवनाबद्दल सांगायचं झालं तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये असलेले मतभेद सुद्धा कमी होताना दिसतील जोडीदारासोबत तुम्ही तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी नवीन प्रॉपर्टी खरेदी करू शकाल मालव्य राजयोगाच्या प्रभावामुळे अचानक धनप्राप्ती किंवा आर्थिक स्थिती चांगली होताना दिसेल आता वळूया पुढच्या राशीकडे आणि ती रास आहे कन्या रास कन्या राशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील मालव्य राजयोगामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक बदल पाहायला मिळतील या काळात तुमच्या संपत्तीत चांगली वाढ होईल तसंच तुम्हाला वाहन सुखाची प्राप्ती होईल जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला यातूनही तु चांगला लाभ होताना बघायला मिळेल थोडक्यात काय तर उत्पन्न वाढवण्याचे अनेक मार्ग तुमच्या समोर येतील आणि त्यामुळेच तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल नोकरदारांना या काळात अनेक चांगल्या संधी मिळतील प्रभावशाली लोकांच्या सहवासामध्ये येण्याचा हा काळ आहे कुटुंबासोबत सुद्धा तुम्ही चांगला वेळ घालवाल आई वडिलांच्या आशीर्वादाने नवीन व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी हा काळ चांगला आहे वळूया तुळ राशीकडे एप्रिल महिन्यामध्ये तुळ राशीच्या लोकांना बराचसं कामाचं ओझ कमी झालेलं बघायला मिळेल नवीन नवीन प्रेरणा ऊर्जा तुमच्यामध्ये धार्मिक कार्यामध्ये तुमचं मन लागेल आणि कुटुंबातील तुम सदस्यांसोबत तुम्ही एखाद्या तीर्थयात्रेला जाण्याचा प्लॅनही करू शकता तुमच्या भौतिक सुखात वाढ होताना या काळात दिसणार आहे आव्हानांचा सामना करण्यासाठी तुम्ही सक्षम असाल जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर व्यवसायात सुद्धा चांगल्या संधी तुमच्या समोर येतील तुमचा मानसन्मान वाढणाऱ्या घटना घडतील या काळात तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित मात्र करा म्हणजे तुमची प्रकृती चांगली राहील त्या दृष्टीने त्यानंतर वळूया शेवटची लाभ होणारी रास आणि ती म्हणजे मीन रास एप्रिल महिन्यामध्ये मालव्य राजयोगामुळे मीनराशीच्या लोकांना सर्वच क्षेत्रात यश पाहायला मिळेल या काळात विचारपूर्वक पावलं उचला तसंच धार्मिक कार्यात उत्साहाने भाग कुटुंब आणि मित्रांसोबत तुमचे नाते दृढ होईल सुखाचा काळ तुम्ही कुटुंबात एखाद्या मंगल कार्याचं आयोजन होऊ शकतं तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल तुमच्या मित्रांचं तुम्हाला सहकार्य मिळेल आणि हो कामात तुमच्या बहीण भावांकडून सुद्धा तुम्हाला प्रोत्साहनच मिळेल तर मित्रांनो या होत्या त्या, त्या पाच राशी ज्यांना एप्रिल महिन्यामध्ये तयार होणारा हा मालव्य राजयोग फायदा करून करून देणार देणार आहे आहे लाभ पण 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 जर तुमची या यादीमध्ये नसेल तर तुम्ही नाराज होऊ नका तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला आयुष्यामध्ये मालव्य राजयोगाचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही रोज महालक्ष्मी अष्टक म्हणायला सुरुवात करा यामुळे आयुष्यामध्ये राजयोग येतात माता लक्ष्मीच्या कृपेने आयुष्य सुखसमृद्धीने भरून जातं अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण पूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका